मित्रांनो, नुकताच 10वी आणि 12वीचा रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. तर जे 10वी आणि 12वी विद्यार्थी जे पास आउट झालेले आहेत तर आपल्या ते कुठल्या ना कुठल्या तरी करिअरच्या शोधात असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशाच करिअरमध्ये तुम्ही काय करू शकता याच्याविषयी आज आपल्याला याच्यामध्ये जाणून घ्यायचं आहे. तर बघा, जे 10वी आणि 12वी झाल्याच्या नंतर विद्यार्थी करिअरच्या मागे लागतात तर त्यांच्यासाठी वेगवेगळे पर्याय या ठिकाणी उपलब्ध असतात. पण त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी जर सांगायचं झालं तर काही विद्यार्थी ITI प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. ITI म्हणजेच काय, इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, औद्योगिक प्रशिक्षण संस्था. ही मित्रांनो भारत सरकारची मान्यता प्राप्त या ठिकाणी टेक्निकल एज्युकेशन देणारी संस्था आहे. आता या टेक्निकल एज्युकेशन देत असताना यामध्ये दोन प्रकार वेगवेगळे प्रकारले असतात. यामध्ये काही शासकीय ITI आहेत आणि काही प्रायव्हेट ITI या ठिकाणी चालत असतात. जे शासकीय ITI आहेत ते बघा, शासकीय ITI म्हणजे इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच काय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हटलेलं जातं आणि प्रायव्हेट जे आहे ते इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटर म्हणजेच काय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र असं या ठिकाणी म्हटलं जातं. बघा, या ITIच्या मध्ये या ठिकाणी खूप सारे असे वेगवेगळे ट्रेड असतात. जसं इंजिनिअरिंगमध्ये गेल्याच्यानंतर वेगवेगळे ब्रांचेस असतात, जसे की मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, कम्प्युटर असे जे काय ब्रांचेस असतात. त्याच पद्धतीने या ITI मध्ये जर बघितलं आपण तर या ठिकाणी वेगवेगळे ट्रेड असतात, जसं की fitter, turner, welder, carpenter, tool and die maker अशा वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी काय चालतात, ट्रेड चालतात. जसं की तुम्ही या ठिकाणी इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर त्यांचा कालावधी फिक्स असतो 2 वर्ष 3 वर्ष. तर यामध्ये ITI मध्ये कुठलाही कालावधी या ठिकाणी फिक्स नसतं. म्हणजे काही ट्रेड या ठिकाणी 6 महिन्याचेही असतात आणि काही ट्रेड या ठिकाणी 1 वर्षाचेही असतात आणि काही ट्रेड या ठिकाणी 2 वर्षाचे या ठिकाणी असतात. आता या ITI मध्ये जर बघितलं मित्रांनो तर 2 ब्रांचेस चालतात मुख्यत्वे करून, एक इंजिनिअरिंग ब्रांच आणि दुसरी असते नॉन इंजिनिअरिंग. यामध्ये जर बघितलं तर इंजिनिअरिंगमध्ये जर या ठिकाणी जर बघितलं तर बघा या ठिकाणी फिटर आहे, टर्नर आहे, वेल्डर आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी ट्रेड हे जातात. आणि नॉन इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर ड्रेस मेकिंग आहे, कार्पेंटर आहे, अशा प्रकारचे नॉन इंजिनिअरिंग ट्रेड या ठिकाणी चालत असतात. आता हे जाणून घेऊया यामध्ये प्रवेश घेण्यासाठी जर शैक्षणिक पात्रतेचा आपण या ठिकाणी जर विचार केला तर शैक्षणिक पात्रता काय आहे. मित्रांनो, दहावी झाल्याच्या नंतर तुम्ही कुठल्याही शिक्षण जरी घेतलं तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. यामध्ये जर बघितलं मुख्यत्वे करून जास्तीत जास्त येणारे प्रशिक्षणार्थी जे आहेत ते 10वी करून करिअरची निवड या ठिकाणी करत असतात. आता या ठिकाणी जास्त येण्याचं कारण असंच आहे, कारण की ही जी इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे ती काय करते, तुम्हाला टेक्निकल एज्युकेशन या ठिकाणी देण्याचं काम हे औद्योगिक प्रशिक्षण संस्था करत असतात. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं आता सध्या खूप चर्चेचा विषय जर झालेला आहे ती आहे म्हणजे ITI. या ITI मध्ये मुख्यत्वे करून जेणेकरून जे काय प्रशिक्षणार्थी येतात त्यांना जास्तीत जास्त टेक्निकल नॉलेज या ठिकाणी दिलं जातं. म्हणजे तुम्हाला थेरॉटिकल नॉलेज या ठिकाणी कमी दिलेलं जातं आणि प्रॅक्टिकल नॉलेज या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात दिलेलं असतं. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाता, बाहेर गेल्याच्या नंतर तुम्ही एकतर एखाद्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जाऊन काम करणार किंवा आपला जो या ठिकाणी तुम्ही काय व्यवसाय या ठिकाणी काय करू शकता, सुरू करू शकता. म्हणून या प्रत्येक ITI कॉलेजमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त करून या ठिकाणी टेक्निकल नॉलेज म्हणजे प्रॅक्टिकल या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला जातो.
या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये बघा तुम्हाला जवळपास 75% हे जे काम तुम्हाला प्रॅक्टिकलद्वारे केलं जातं आणि 25% राहिलेलं काम हे तुम्हाला थेरॉटिकलद्वारे या ठिकाणी शिकवलं जातं. मित्रांनो या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला 6 वर्ष असो, 2 वर्ष असो, 1 वर्ष असो, या कालावधीमध्ये जो काय तुमचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे त्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत जेवढ्या तुमचा ट्रेडमध्ये सिलेबस क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियानुसार तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण गोष्टी शिकवलं जातं. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की लोकांची पसंत या ठिकाणी का वाढलेली आहे, म्हणजे ITI करण्यासाठी लोक या ठिकाणी का येत आहेत. बघा जे काय ITI आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगितलं, जसं की टेक्निकल एज्युकेशन देतं, म्हणजे प्रात्यक्षिक तुम्हाला त्या ठिकाणी नॉलेज देतं. तर त्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या पायावर कशा पद्धतीने स्वतः उभा राहता येईल या गोष्टीवर या ठिकाणी जास्तीत जास्त भर दिलेलं असतं. म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे टेक्निकल एज्युकेशन म्हणून तुम्हाला काही ना काहीतरी त्या टेक्निकल एज्युकेशनचा उपयोग करून तुम्ही एखादा स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी सुरू करू शकता किंवा त्याच नॉलेजचा उपयोग करून तुम्ही पुढील शिक्षण सुद्धा घेऊ शकता आणि एखाद्या कंपनीमध्ये जाऊन तुम्ही चांगल्या प्रकारची एक नोकरी सुद्धा या ठिकाणी करू शकता. म्हणून आजच्या काळाला जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर जास्तीत जास्त विद्यार्थी ITI ला पसंत करतात. आता जाणून घेऊया याच्या अगोदर जे ITI केलेले त्यांची अवस्था काय आहे. मित्रांनो ITI केल्याच्या नंतर तुम्हाला अप्रेंटिसशिप या ठिकाणी करावी लागतं, जेणे 2 वर्षाची ट्रेनिंग असो किंवा 1 वर्षाचं अप्रेंटिसशिप असो, ते तुमचा ट्रेड तो काय होतो कंप्लीट होतो. आता ज्यावेळेस तुम्ही अप्रेंटिसशिपला जाता, अप्रेंटिसशिपवर तुम्हाला त्या ठिकाणी काही कंपनी असे आहेत जे की तुम्हाला अप्रेंटिसशिप या ठिकाणी करून घेतले जाते. मग अप्रेंटिसशिपला गेल्याच्या नंतर तुम्हाला 1 वर्ष जे की 10 ते 15 हजारच्या मध्ये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट दिले जातं. मग त्याच्यानंतर 1 वर्ष ट्रेनिंग पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी दुसऱ्या कंपनीमध्ये जावं लागतं. तुमचं जर काम चांगलं असेल किंवा तुमच्याजवळ नॉलेज आणि स्किल चांगलं असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला कंटिन्युअसली कंपनी ठेवून घेत असते. पण आजच्या घडीला जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो जे काही ITI करणारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची अवस्था तेवढी चांगली आपल्याला पाहावयास मिळत नाही. त्याचं कारण असं आहे, कारण बघा एवढे स्किल वर्कर त्या ठिकाणी आहेत. आजच्या काळाला जर आपण या ठिकाणी जर बघितलं सगळे ॲडव्हान्स मशीनिंग त्या ठिकाणी आलेले आहे. आता तुम्हाला टेक्निकल नॉलेज जरी असलं तर त्या ठिकाणी ॲडव्हान्स मशीनिंग आलेले आहे, त्यामुळं मॅन पॉवर त्या ठिकाणी कमी झालेले आहे. आता बघा जे काही ITI करणाऱ्यांचे प्रशिक्षणार्थी जे ज्यावेळेस कंपनीमध्ये जातात, कंपनीमध्ये ज्यावेळेस काम करतात, काम करत असताना खूप साऱ्या कंपनी असेच त्यांना सेफ्टी इक्विपमेंट्स वगैरे देत नाहीत. त्याच्यानंतर त्यांना काम लावायची जी प्रक्रिया आहे मित्रांनो ते तुम्हाला 8 तासाची प्रक्रिया असते. 8 तास तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागतं. 8 तास काम केल्याच्या नंतर तुम्हाला एखादा जर पुढचा जर व्यक्ती त्या ठिकाणी जर नाही आला तर तुम्हाला त्या ठिकाणी 16 तासही तुम्हाला त्या ठिकाणी ड्युटी करावी लागतं. याच्यामुळं होतं काय, ज्यावेळेस आजच्या काळाला जर आपण पगाराचा विचार केला त्या इंडस्ट्रियल एरियामध्ये पगार किती भेटतो तर मित्रांनो 15 ते 20 हजार मध्ये आपल्याला ते त्या ठिकाणी 8 तास कंटिन्युअसली काम करून घेऊ शकतात. आजच्या काळाला जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर खूप साऱ्या कंपनीज असे आहेत जे की परमनंट त्या ठिकाणी करून घेत नाही. तुम्हाला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्या ठिकाणी ठेवून घेतात. 3 वर्षाच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणाहून काढल्या जातं. हे आजच्या काळातलं या ठिकाणी आहे. अशा खूप साऱ्या कंपन्या नाहीत, पण काही पर्टिक्युलर कंपन्या अशा आहेत की जे की हेच काम करत असतात. जसे की टाटा मोटर्स आहे, जे की तुम्हाला 6-6 महिन्याचा पिरियडवर या ठिकाणी ठेवतं. 6 महिने झाल्यावर नंतर तुम्हाला परत गॅप दिला जातो आणि परत तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं जातं. आता खूप सारे आपले प्रशिक्षणार्थी असे आहेत जे की कंप्लीट केलेले आहेत. आज ना उद्या चांगलं होईल, उद्या नाही परवा चांगलं होईल, या आशेवर त्या कंपन्यामध्ये 6-6 महिन्याचे पिरियड त्या ठिकाणी काढत असतात. पण जेणेकरून जर या ठिकाणी आजच्या घडीला जर बघितलं, ॲडव्हान्स मशीनिंग झालं, आता AI technology आली, याच्यामुळे आपले खूप सारे जॉब या ठिकाणी गेलेले आहेत. कारण की आपलं जे काम आहे ते मशीन प्रक्रियेने या ठिकाणी पूर्ण केलं जातंय. 10 माणसाचं काम ती एक मशीन या ठिकाणी करून जाते, म्हणून त्या ठिकाणी मॅनपॉवर सुद्धा या ठिकाणी कमी झालेलं आहे. पण ITI जे केलेलं असतात त्यांची जी अवस्था आहे सध्याच्या काळाला, तर बघा मित्रांनो, 10 ते 15 हजार किंवा 15 ते 20 हजार मध्ये या ठिकाणी तुम्हाला ती कंपनी वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष तुमच्याकडून काम करून घेत असते. जर त्यामुळं आता तुम्हाला सध्या काळानुसार जर आता जर बघायचं राहिलं तर एक काळ वेगळा होता ज्याच्यामध्ये तुम्ही ITI केलं, अप्रेंटिसशिप केलं की त्या कंपनीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी परमनंट होत होते. पण आजच्या घडीला जर या ठिकाणी जर बघितलं, खूप साऱ्या कंपन्या असे तुम्हाला वर्षानुवर्ष फक्त काही तुटपुंज्या पगारावर या ठिकाणी काम करून घेतलं जातं. कारण की मित्रांनो, आज बाईकचा जरी खर्च पकडला आपण, 1 लिटर पेट्रोलचा दाम या ठिकाणी 100 पार झालेले आहे. तुम्हाला 1 लिटर पेट्रोल बघा किती दिवस चालणार आहे. म्हणून जेवढा महागाई वाढलेली आहे त्या महागाईच्या स्वरूपामध्ये जे काही ITI चे काम करतात प्रशिक्षणार्थी त्यांना त्या प्रमाणात त्या ठिकाणी पेमेंट दिलेला नसतो. म्हणून या ठिकाणी जे काही ITI जे कंप्लीट करून गेलेले आहेत त्यांचे थोडंसं या ठिकाणी पगारीचे हाल या ठिकाणी सुरू होत असतात. त्याच्यानंतर जर बघितलं तर आता काही प्रशिक्षणार्थी असे आहेत जे की तुम्ही स्वतःचा व्यवसाय टाकून या ठिकाणी आपला एक चांगला व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेली आहे. म्हणून जे जे प्रशिक्षणार्थी ITI केल्याच्या नंतर कंपनीमध्ये जाऊन आपलं आयुष्य या ठिकाणी घडवण्याचं स्वप्न पाहत असतात, तर त्यांच्यासाठी थोडंसं आजचा काळ थोडंसं डिफिकल्टली या ठिकाणी होत आहे. कारण की आजच्या घडीला जी महागाई आहे, महागाईच्या नुसार जे काय आज तुम्हाला कंपनीमध्ये पगार दिला जातो ते अत्यंत तुटपुंजे असल्यामुळं त्या ठिकाणी तुमचं राहणीमान होत नाही. कारण की आता तुम्ही सिंगल आहात, सिंगल असल्यामुळं तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ज्यावेळेस तुमचं लग्न होईल, फ्युचर त्या ठिकाणी घडवल, पण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या महागाईमध्ये राहण्यासाठी तुम्हाला अत्यंत अवघड जाईल. कारण की ज्यावेळेस माणूस सिंगल असतं, 4-5 जणांमध्ये कॉन्ट्रीब्युट करून एखादी छोटी रूम वगैरे घेऊन त्या ठिकाणी राहू शकतं, पण फॅमिली रूम आणि त्याच्यानंतर कंपनीमधून मिळणारा पगार हे अत्यंत तुटपुंजे असल्यामुळं त्या ठिकाणी नाईलाजानं आपले जे प्रशिक्षणार्थी कंप्लीट करून गेलेले त्यांनी वापस सुद्धा आलेले आहेत. पण याच्यामध्ये सगळ्यांचेच हाल असे नाहीत मित्रांनो, जे चांगले नॉलेजेबल आहे, स्किल आहे त्यांच्याजवळ, असे प्रशिक्षणार्थी आज चांगल्या पदावर सुद्धा पोहोचलेले आहे. याच्यामध्ये जे काही आताचा जो प्रगतीचा काळ आहे मित्रांनो, औद्योगिक प्रशिक्षणाचा जो काय काळ आहे याच्यामध्ये, त्या काळामध्ये जर आपण बघितलं तर ITI ला अत्यंत एकदम भयानक असं स्वरूप आलेलं आहे मित्रांनो. कारण की आज प्रत्येक जण पाहते की ITI ला एक फ्युचर याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पाहत असते. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ट्रेडची निवड करता, जे तुम्हाला व्यवसाय करायचा असतं त्याची निवड करता, त्यामुळे त्याचा तुम्हाला भविष्यात कोणकोणत्या संधी निर्माण होणार आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या करिअरची निवड करायची आहे. म्हणून म्हणजे काय, कंप्लीट झाल्याच्या नंतर नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आज त्या जो ट्रेडमध्ये तुम्ही जे ॲडमिशन घेणार आहात त्या ॲडमिशन घेण्यापासून तुम्हाला त्या ठिकाणी चांगला ट्रेड या ठिकाणी निवड करायचा आहे, जेणेकरून फ्युचर तुम्हाला त्या ठिकाणी निर्माण होईल. मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण एक बेसिक माहिती ITI विषयी आणि ITI करणाऱ्या विषयी जाणून घेतली. अशाच प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला या ठिकाणी कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.